मित्रांनो, सिंगापूर शहरातील एका मेट्रो स्टेशनच्या बाहेर असणारे हे गटाराचे मी तुम्हाला हे दाखवतो आहे बघा. म्हणजे आणि इथे बाजूला ह्या बिल्डिंग्स आहेत बरं का सगळ्या, आणि यांच्या घरामध्ये पाणी जाण्याची शक्यता शून्य आहे. बघा, ही सगळी हाऊसिंग कॉलनी आहे आणि हे कशा प्रकारे छानपैकी त्यांनी मेंटेन केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे जे दरवर्षी बोंब असते ना, पाणी गटर तुंबल्यामुळे पाणी लोकांच्या घरात गेलं, जास्त पाऊस पडला म्हणून लोकांच्या घरात गेलं, ही जी काही तक्रारदू कारणं असतात ना, त्याला फक्त एकच कारण असते जबाबदार, ते म्हणजे नाल्यांची व्यवस्थित सफाई नसणं, स्वच्छता वेळेवर नसणं, त्यातला केर कचरा काढला वेळेवर नाही गेला किंवा त्यात प्लास्टिक अडकलं तर जाम होतं. इथं तुम्हाला असं काही चित्र दिसणार नाही. आणि तुम्हाला दाखवतो, हे गटर आहे आणि आता हे रेल्वे स्टेशन आहे मर्सिलिंग नावाचं, एन एस आठ. कधीही या शहराची तुंबई होत नाही. याचं कारण असं की गटारांचं प्रॉपर हे असं मॅनेजमेंट आहे. स्टेशनच्या बाजूला लागून, प्लॅटफॉर्मच्या बाजूला लागून असले गटर पण ओव्हरफ्लो होऊन ह्या घरांमध्ये पाणी जाण्याची शक्यता अजिबात नाही, कारण नियोजन शंभर टक्के, त्याच्यामुळे चूक शून्य टक्के. आपल्याकडे नियोजन शून्य, चूक शंभर टक्के.